पाटील आर्थिक विकास महामंडळ या महामंडळाच्या योजनेअंतर्गत राज्यामध्ये एक लाख मराठा उद्योजक करण्यामध्ये महामंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि या यशामुळे आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या असणाऱ्या एक होतकरू उद्योजकांचा मेळावा आपण त्या ठिकाणी आयोजित करतोय. येणाऱ्या एकोणतीस तारखेला रविवारी साधारण सकाळी अकरा वाजता आपण या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे. एकोणतीस तारखेला आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं उपकेंद्र हे या ठिकाणी सुरू करत आहोत. लोकवंदन कोऑपरेटिव्ह लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं त्यांनी त्यांची काही जागा आम्हाला निःशुल्क तत्वावरती त्या ठिकाणी द्यायचं मान्य केलं आणि म्हणून त्यांच्या कार्यालयामध्ये आम्ही त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं उपकेंद्र त्या ठिकाणी आम्ही सुरू करणार आहोत. सदर ते इंदिरा गांधी शॉपिंग सेंटर या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आम्ही मराठा उद्योजकांचा एक मेळावा हो त्या ठिकाणी श्रेयस पॅलेस आटपाडी रोड या ठिकाणी आयोजित केलेला आहे. राज्यामध्ये जास्तीत जास्त मराठा समाजाने व्यवसायाच्या निमित्ताने आपल्या पायावर उभं राहावं आणि त्या असणाऱ्या उद्योजकाला सहकारी बँक किंवा राष्ट्रीयकृत बँकांमधून कर्ज मिळावं या धोरणाच्या माध्यमातूनच आपण आज राज्यामध्ये खूप चांगलं यश प्राप्त केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही साधारण दहा हजार सातशे सदतीस इतके आम्ही त्या ठिकाणी लाभार्थी, दहा हजार नाही, एक हजार एक लाख एक लाख सात हजार आम्ही त्या ठिकाणी लाभार्थी पूर्ण केलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये नऊ हजार चार कोटीचं कर्ज वाटप आमच्या बँकेने महामंडळाच्या लाभार्थ्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर महामंडळाने साधारण आठ आठशे ऐंशी कोटीचं व्याज परतावनाही त्या ठिकाणी दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण जर सगळे तालुके बघितले तर आपल्या जिल्ह्यामध्ये दहा हजार दोनशे प्रकरणं आपण त्या ठिकाणी लाभार्थी आहेत. आठशे सोळा कोटीचं कर्ज वाटप बँकेने त्या ठिकाणी मराठा समाजाला दिलेलं आहे. त्याचबरोबर ऐंशी कोटीचा व्याज परतावनाही आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. आता उपकेंद्राची गरज काय आहे थोडक्यात मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक कलेक्टर कार्यालयामध्ये महामंडळाचं ऑफिस आहे आणि आपल्या चार तालुक्याच्या लोकांना महामंडळाच्या कुठल्याही कामानिमित्त सोलापूरला यायचं म्हणजे एक दिवस पूर्ण जातो.
आता बऱ्याचशा वेळेला लाभार्थी त्या ठिकाणी म्हणतात ना नाराज होतो की त्याला ही स्कीम समजत नाही किंवा तिथे बँक त्या ठिकाणी कर्ज देत नाही, बँक टाळाटाळ करते. अशा प्रसंगालाही आमचा सोलापूरचा समन्वयक पंढरपूरच्या एखाद्या तालुक्यात यायचं म्हटलं तर त्याचा दिवस जातो. लाभार्थी आणि महामंडळामध्ये एक थोडंसं तालतंत्र असावं या चांगल्या उद्देशाने हे उपकेंद्र काढलेलं आहे. या उपकेंद्राचा फायदा माळशिरस तालुक्यातल्या मराठा समाजाला होणार आहे. मंगळवेढा, त्याचबरोबर पंढरपूर शहर आणि सांगोला अशा चार तालुक्यातल्या लोकांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. आणि भविष्यामध्ये आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये दर वर्षाला हजारपेक्षा जास्त लाभार्थी आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी करू असा आमचा मनोधैर्य आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये चांगली प्रकरणं करणारे काही चांगले बँकेत, राष्ट्रीयकृत बँकांमधून बँक ऑफ इंडियाने सहा हजार सहाशे अठ्ठावीस प्रकरण त्या केलेले आहेत, म्हणजे मी जास्त ज्यांनी केले त्यांचं नाव घेतो. त्यानंतर कोटक महिंद्रा प्रायव्हेट बँकनी दोन हजार एकशे पन्नास प्रकरणं केलेली आहेत आणि लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेने पाचशे चोवीस प्रकरणं केलेली आहेत. असं एकंदरच सगळ्याच बँकेने थोडा मोठा हातभार त्या ठिकाणी लावलेला आहे आणि मराठा उद्योजक होणे आम्ही सत्कार त्या ठिकाणी करणार आहोत. आमचे अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अर्जुनराव चव्हाण गेले कित्येक वर्षापासून कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या विचाराचे कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी काम करत आहेत आणि म्हणून त्यांचा एक आम्ही त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक सत्कार, कारण एका धडाडीचा कार्यकर्ता तो सदैव मराठा समाजाच्या हितासाठी आणि मराठा समाजासाठी काम करत असतो आणि म्हणून त्याचाही त्या दिवशी आम्ही त्यावेळेला सत्कार त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर एक खूप चांगली बातमी आहे की बरेचसे मराठा चळवळीतील लोकांच्या सूचना येत असतात आणि आग्रह असतो की स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या महामंडळाच्या नावामध्ये थोडासा बदल करावा. पंचवीस सप्टेंबर कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांच्या जयंती निमित्ताने राज्याचे लोकप्रिय नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री हे कार्यक्रमाला उपस्थित होते आणि कार्यक्रमाच्या मेळाव्याच्या निमित्ताने मी स्वतः त्या ठिकाणी विनंती केली की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे मूळचं नाव आहे, त्यामध्ये थोडासा बदल करावा. मराठा क्रांती सूर्य अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ अशा नावाची घोषणा त्या ठिकाणी करावी आणि साहेबांनी ते मान्य केलं आणि लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अधिकृतपणे हा विषय व्यवस्थितपणे घेऊन त्या ठिकाणी मार्गीस लावावा. माझी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून येणाऱ्या एकोणतीस तारखेला मराठा समाजातील असणारे झालेले लाभार्थी आणि नवीन होऊ इच्छिणारे लाभार्थी अशा सगळ्यांना आपण आमच्या वतीने निमंत्रित करावं, एवढीच माझी आपल्याला विनंती.
प्रमुख पाहुणे कोण असणार?
आम्ही मेळाव्यामध्ये प्रमुख पाहुणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या स्थानिक आमदार या ठिकाणी सदा समाधानजी आवताडे साहेब, त्याचबरोबर परिचारक साहेब, त्याचबरोबर ज्यांनी बँकेने ज्या बँकेने आपल्याला महामंडळाला त्या ठिकाणी जागा दिलेली आहे असे आमचे सुभाषजी देशमुख साहेब, त्याचबरोबर इतर आमदारांनाही आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत. आमचे शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचे जिल्हाध्यक्ष महेशजी साठे साहेब नाना, बरीच मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. काही मराठा चळवळीतील असणाऱ्या लोकांनाही आम्ही आमंत्रित करणार आहोत आणि त्यांनी कार्यक्रमात यावं अशी आम्ही विनंती करणार आहोत.
आपण म्हणालात की राज्यामध्ये एक लाख मराठा उद्योजक तयार झालेले आहेत, याचा अर्थ भाजपने उद्योजक निर्माण करण्याबाबत मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय दिला असं म्हणायचं.
वस्तुस्थिती आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना सोळा टक्केचं आरक्षण गायकवाड समितीच्या माध्यमातून कालांतराने हायकोर्टातून बारा आणि तेरा टक्के आरक्षण टिकलं. त्याचबरोबर मराठा समाजाच्या तरुण आणि तरुणीसाठी शैक्षणिक म्हणून त्या ठिकाणी सारथीची निर्मिती केली आणि महामंडळाची पुनर्रचना केली. आपल्याला माहिती आहे की महामंडळ म्हटलं तर भ्रष्टाचार, पण खरंच महामंडळ इतक्या चांगल्या पद्धतीने निर्माण केलं की प्रत्येक प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने आहे. स्वतः लाभार्थ्यांना व्याज परतावा घ्यायचा असेल तर ती ऑनलाईन पद्धतीनेच त्या ठिकाणी व्याज परतावा मिळतो.
उलाढाल किती आतापर्यंत झाली महामंडळाच्या नवीन?
एकूण महामंडळाच्या माध्यमातून आम्ही लाभार्थ्यांना योजना सुरू झाल्यापासून साधारण आठशे ऐंशी कोटीचं व्याज परतावा दिलेला आहे. आणि दरवर्षी म्हणजे पहिल्या वर्षी मी होतो त्यावेळेला दीडशे कोटीचं अर्थसंकल्पामध्ये तीनशे कोटी, आता चारशे कोटीची दरवर्षी तरतूद करतात अर्थसंकल्प. म्हणजे भविष्यामध्ये एक चांगला उपक्रम, चांगली योजना ही महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागापर्यंत पोहोचेल अशी मला पूर्णपणे विश्वास आहे.
आपण आता ग्रामीण भागासाठी म्हटलं, पण त्याच मुलींच्या काही हॉस्टेलसाठी असेल सात हजार रुपये निर्वाह भत्ता देण्यात आला, पण कुठेही पंढरपूरमध्ये त्याचं कुठेही नमूद नाही आहे किंवा कुठे त्याचं गेलं नाही आतापर्यंत.
बघा, सारथीच्या माध्यमातून योजना मला माहीत आहे, परंतु त्यांचे इथं प्रशासकीय अधिकारी किती लाभ मिळाला नाही मिळाला याच्याबद्दल मी जास्त बोलू शकत नाही.
मग याच्यावरती आपण काही कारवाई करणार आहात का, काही त्याच्यावरती काय सांगणार बोलणार आहात?
मी याच्यामध्ये एक काम करू शकतो, आपण सुचवल्याप्रमाणे या संदर्भामध्ये माहिती घेऊ शकतो आणि जर त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, सारथीच्या माध्यमातून काही त्रुटी असतील काय अधिकाऱ्यांकडनं, आपण त्यांनाही या ठिकाणी विनंती करू की तुमच्याकडनंही जनजागृती मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी.
आपण स्वतः अध्यक्ष आहात आणि राज्यात मराठा जास्तीत जास्त उद्योजक निर्माण व्हावेत म्हणून तुमचं स्वतःच असं ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट काय आहे?
मला असं वाटतं की आपण आधुनिक पद्धतीनं काम केलं पाहिजे. भविष्यामध्ये मला अँड्रॉइड मोबाईलमधून तुमच्या लाभार्थ्यांना प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी हाताळता आली पाहिजे. ज्या पद्धतीने चांगल्या बँका आता स्वतःचे ॲप डेव्हलप करतात आणि ॲपमधून सगळं त्यांना माहिती मिळते की बँक अकाउंटमध्ये किती पैसे आहेत, कशाला खर्च केला. मी पण एक कोटक महिंद्राचं बँक अकाउंट ऑपरेट करतो, माझे सगळे व्यवहार मी ऑनलाईन करतो. तसं महामंडळाच्या लाभार्थ्यांना आपण जर कर्ज फेडलं म्हणजे कर्जाचं इन्स्टॉलमेंट भरलं तर ते मोबाईलमधूनच त्याचा फोटो काढता आला पाहिजे आणि तो अपलोड करता आला पाहिजे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की आपल्याला किती व्याज परतावणा आलेला आहे, किती बाकी आहे हे त्याला दिसलं पाहिजे. तिसरा मुद्दा, आपण ज्या शहरात आहोत, उदाहरणार्थ मी पंढरपूरमध्ये आहे, तर पंढरपूरमध्ये अंदाजांत किती लाभार्थी आहेत, किती नवीन व्यवसाय आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाभार्थी कुठले आहेत, किती प्रकारचे व्यवसाय एखादा नवीन मराठा उद्योजक करू शकतो याची माहिती त्या ॲपमध्ये मिळावी, अशा प्रकारचं माझं काहीतरी नियोजन चाललेलं आहे. दुसरा मुद्दा की एक कॉल सेंटर करायचं माझं खूप मनातून आहे. कॉल सेंटर कशासाठी की प्रत्यक्षामध्ये एकाही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मुलाला या योजनेमध्ये माहिती पाहिजे, त्यांनी एक अचूक नंबर डायल करायचा, तो डायल केल्यानंतर सगळा संपूर्ण माहिती आमच्या कॉल सेंटरमधून दिली जाईल. त्याचबरोबर जर त्याचा व्याज परतावना आला नाही, जर त्याचे प्रकरण होल्डवरती गेले, जर त्याच्या प्रकरणामध्ये काही त्रुटी असतील तरी आम्ही फोन करेल. किंबहुना एखाद्या बँकेने जरी कर्ज दिलं नाही किंवा कर्ज देण्यासाठी टाळाटाळ केला तरी आमच्या लाभार्थ्यांच्या आमच्या कॉल सेंटरच्या माध्यमातून अधिकाऱ्यांकडनं बँकपर्यंत पोचता आलं पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन करायचं माझ्या मनामध्ये आहे.
मराठा आरक्षणाबाबतचं आंदोलन जरांगे पाटलांनी सोडलं, त्याबाबत काय आपली प्रतिक्रिया काय?
जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या या संदर्भामध्ये महायुतीचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, शंभूराज देसाई साहेब, बाकी बरीचशी लोकं याच्यामध्ये काम करतात. पहिल्या टप्प्यामध्ये मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याचं ऐतिहासिक काम आदरणीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. कालांतराने मराठवाड्यापुरती मर्यादित मागणी ही पूर्ण महाराष्ट्रात करण्यात आली, परत ती व्याप्ती वाढवली. त्याच्यामुळे त्यांनी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याच्याबद्दलचा निर्णय या ठिकाणी घेण्याचं चाललेलं आहे. प्रत्यक्षामध्ये विषय असा आहे की तो कायदेशीर टिकला पाहिजे. आज ते या ठिकाणी उपोषण करतात, त्यांच्या मागण्या अजून काही प्रलंबित आहेत, परंतु त्याच्याबद्दलचं सरकारी दरबारी काहीतरी त्यांच्याबद्दलचे संशोधन चालू आहे, सर्वेक्षण चालू आहे. यदाकदाचित अपुरी गोष्ट करून त्यांच्या हट्टापायी जर ते एखादं सरकारने जाहीर केलं आणि जर टिकलं नाही तर हे कितभर अंगावर जाणार. त्याच्यामुळे मनोज जरांगे सारख्या एका चांगल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी उपोषणाची टोकाची भूमिका घेण्यापेक्षा राज्य सरकारचं जे काही सर्वेक्षण सुरू आहे, जे काही मुद्दे आहेत, या मुद्द्यावरती त्यांनी प्रत्यक्षामध्ये एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर संयुक्त बैठका कराव्यात आणि कसा मार्ग काढायचा तो मार्ग त्यांनी समजून घेतला पाहिजे आणि तो मार्ग काढला पाहिजे.
आता आपण सांगित
मनोज जरांगे पाटील वारंवार फडणवीस साहेबांवर टीका करतात, टार्गेट केलं जातं असं वाटतंय का तुम्हाला?
बघा, असं आहे की एकोणीसशे ऐंशी पासून माझ्या वडिलांनी मराठा चळवळीसाठी लढा उभा केला, परंतु या लढ्याच्या माध्यमातून कधी कुठल्या पक्षाला डायरेक्ट टार्गेट केलं नाही. परंतु ज्यांनी दहा आणि बारा आपला बारा आणि तेरा टक्के आरक्षण दिल्यानंतर हे एक लाख उद्योजक त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायची संधी मिळाली म्हणून ते यशस्वी झाले. त्यांच्याच गावामध्ये कितीतरी मराठा उद्योजक आहेत जे लाभार्थी लाभ घेतात. सारथीसारखी संघटना तयार झाली आणि अशा परिस्थितीमध्ये राजकारण म्हणून त्यांना टार्गेट करणं हे माझ्यासारख्या माणसाला पटत नाही. मी पण अण्णासाहेबांचा मुलगा आहे. माझ्या वडिलांनी मराठा चळवळीसाठी शेवटचं प्राण दिलेलं आहे. मला ही जी पूर्ण गांभीर्य आहे, परंतु टार्गेट करून प्रश्न मार्गीच लागत नाही. प्रश्न मार्गीच लावण्यासमोर चर्चा करायची असते, चर्चेच्या माध्यमातून तडजोड करायची असते, कुठेतरी पुढे मागे करून ते पुढच्यासाठी काहीतरी ठेवायचं असतं आणि चांगले निर्णय पदरात पाडून घ्यायचे असेल. पण टार्गेट करून तुम्ही काय सिद्ध करणार आहात? तुम्ही भाजप विरोधी आहात, तुम्ही देवेंद्र विरोधी आहात, हे एवढं सिद्ध होऊ शकतो. मराठा समाजासाठी तुम्ही काय करताय हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यामध्ये
आंदोलनाच्या माध्यमातून टार्गेट म्हणजे सरकारला ही टीका होती का आणि त्यांना टार्गेट केलं जाते का सर?
काय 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 मी ऐकलं नाही.
या आंदोलनाच्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून टार्गेट करून राजकार राजकारण होते का यामध्ये?
मी बोललो ना, शंभर टक्के राजकारण होतंय. त्याच्यामुळे ह्या राजकारणापेक्षा समाजकारणासाठी आपण जिथं जास्त लक्ष देऊ तेवढं जास्त बरं आहे.
आता दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आता शासनाने.
आता आपण शिंदे सरकार.
त्या दहा टक्के आरक्षणात किती लोकांनी आतापर्यंत लाभ घेतलेला आहे?
मला एवढं सांगता येणार नाही, परंतु काल फडणवीस साहेबांनी पंचवीस सप्टेंबरला जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण देण्यास दिल्यानंतर पोलीस भरतीमध्ये तिथे मराठा समाजाचा फायदा झाला. आता ती आकडेवारी माझ्याकडे नाही आहे, परंतु मी तुम्हाला एक सांगतो, माझं वैयक्तिक मत आहे. मी त्या दिवशी साहेबांना सांगितलं की ई डब्ल्यू एस आरक्षणापासून आपण वंचित राहतोय. ई डब्ल्यू एस आरक्षण हे देशपातळीमध्ये लागू होतं. केंद्र सरकारच्या जेवढ्या भरत्या निघतील त्याच्यामध्ये आम्हाला ई डब्ल्यू एसमध्ये उतरता येईल. पण मराठा समाजाचं आरक्षण जे दहा टक्के दिलेलं आहे त्याला आम्ही एस सी बी सी म्हणतो, हे पन्नास टक्केच्या वरती आहे. यदा कदाचित तिथं कोर्टामधून काही दगाफटका झाला तर तिथं आपला लॉस होईल. दुसरं आहे की केंद्राच्या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये आपल्याला भाग घेता येत नाही. उदाहरणार्थ आज रेल्वेची भरती निघाली तर तुम्ही भाग घेऊ शकत नाही. जर ई डब्ल्यू एस लागू केलं तर उद्या रेल्वेच्या भरत्या ज्या मोठ्या प्रमाणामध्ये देश पातळीवरती निघतात त्याच्यामध्ये आपण सहभागी राहू शकतो, त्याच्यात स्पर्धेत उतरू शकतो. म्हणून मी त्यांना विनंती केली की साहेब ई डब्ल्यू एसचा पुनर्विचार करण्यात यावा, किंबहुना जर तुम्हाला ऐच्छिक ठेवता येत असेल की ज्याला पाहिजे त्याला ई डब्ल्यू एस घ्यायचं तर ई डब्ल्यू एस घ्या, नाही तर दहा टक्के घ्या. एक खुलं वातावरण त्या ठिकाणी असावं.
तुम्ही आता सांगितलं की बँक ऑफ इंडियानंच जास्त.
थोडक्यात उत्तर देतो की मराठा समाजासाठी पहिली योजना आहे. याच्या अगोदर तुम्ही जर मला चाळून बघवावं, सांगावं की मराठा समाजाला काही योजना बँकिंगच्या माध्यमातून आल्यात का? आज मराठा समाजाला पत निर्माण झाली एक लाख मराठा उद्योजकाकडून. पण ठीक आहे, काही ठिकाणी अडचणी आहेत, आम्ही त्याच अडचणीला मात करण्यासाठी उपकेंद्र पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी सुरू करतोय.
आता आपण म्हणलं की पंचवीस सप्टेंबरला जो मेळावा घेण्यात आला, पण त्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्रीसह शिंदे गटाचे एकही नेते अनुपस्थित राहिले. मग याच्या पाठीमागे नेमकं काय कारण होतं?
मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना मी आमंत्रित केलं, उपमुख्यमंत्री अजितदादांना आमंत्रित केलं. आता का नाही आले ते तुम्ही त्यांना विचारावं, कारण मी या कार्यक्रमाला प्रत्येक म्हणजे मी तुम्हाला मी खरं सांगतो की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना देखील पण आम्ही त्यांना निमंत्रण केलं होतं, ते आले नाही कोरोनाच्या दोन वर्ष. पण उप विरोधी पक्ष नेता म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब आले. पहिल्या वर्षी उप मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे येऊ शकले, नंतरच्या मेळाव्याला येऊ शकले नाही. आता का आले नाही तर माझ्या मला असं वाटतं की आपणच त्या ठिकाणी विचारलेलं जास्त बरं आहे.
आपल्या माथाडी संघटनेमध्ये अनेक बांगलादेशी नागरिक आहेत आणि त्याच्यामध्ये वारंवार वाद होतोय देखील, असं देखील चित्र समोर आले गेले. पण नेमकं बांगलादेशी
महाराष्ट्राला आणि भारत देशाला सगळ्यात मोठा धोका आज निर्माण झालेला आहे तो बांगलादेशीच्या नागरिकांना. आमच्या माथाडी मंडळ माथाडी मुंबईमध्ये माथाडी फ्रूट मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी नागरिक हे त्या ठिकाणी राहायला आहेत, त्या ठिकाणी काम करतात, तिथेच झोपतात. आणि मला तर असं संशय आहे की भविष्यामध्ये एखादा मोठा घातपात झाला, अंतर्गत जातीयवाद झाला तर ही बांगलादेशातली असणारी नागरिक हे उद्या जातीयवादाला फार मोठी कारणीभूत ठरू शकतात. आणि दुसऱ्या नागरिकांना आपल्या देशामध्ये राहायची गरज काय? त्यांनी त्यांच्या देशात जावं, त्यांच्या देशाचं कोणी सो कॉल्ड पंतप्रधान असेल त्यांनी उद्योगधंदे त्या ठिकाणी वाढवावे. ह्याच्याचा परिणाम काय होतो की उदाहरणार्थ माथाडी बोर्डाने जर एक शंभर रुपयाची मजुरी ठरवली असेल, हे सरळ पन्नास आणि चाळीस रुपये मजुरीमध्ये काम करायला तयार होतात. कामगार कायद्याप्रमाणे जो मजुरीचा दर ठरवला जातो त्याच्यापेक्षा कमी काम करणं, कमी मजुरी घेऊन काम करणं हे एकदम चुकीचं आहे, परंतु तिथं होत आहे. त्याच्यासाठी A P M C market कारखान्याने लक्ष घालणं गरजेचं आहे.
आपण गृहमंत्र्याकडे याबाबत तक्रार केली का?
केली होती त्या दिवशी मेळाव्याच्या निमित्तानेच केली.
हां.
आता आता त्या ठिकाणी मी कालच पेपरमध्ये वाचलं की सहा बांगलादेशी लोकांना एका गुन्ह्यामध्ये पकडण्यात आलं.
पकड हो पकडणार देशविरोधी.
म्हणजे मी काल दिवसभर अमरावती नागपूरच्या दौऱ्यात होतो आणि वस्तुस्थिती आहे की देशाला जर धोका जर कुणापासून अंतर्गत आहे तर आज बांगलादेशातील असणाऱ्या या नागरिकांकडनं आहे. आपण सावधान राहिलं पाहिजे. आपल्या पंढरपूरमध्येही अशा प्रकारचे नागरिक जर येऊन वास्तव्याला असतील तो एक दुसरा मोठा उपयोग दुरुपयोग कसा केला जातो, या बांगलादेशी लोकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड बनवले जातात, मतदार यादीमध्ये नाव टाकले जातात, हे दुर्भाग्य आहे. राजकारणाने एवढ्या कमीपणामध्ये देशाच्या विरोधामध्ये असणाऱ्या लोकांचे, नागरिकांचे पॅन कार्ड, आधार कार्ड भरून मतदार यादीमध्ये नाव टाकून एखादा नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो, पण हीच मंडळी देशाच्या वरती कुठल्याही प्रकारे अंतर्गत हल्ले करण्यासाठी कारणीभूत ठरते.
सध्या मराठा पक्ष हा भाजपला विरोध असल्याचं देखील समजलं येत आहे किंवा दिसून येत आहे. यामुळे कुठेतरी फडणवीस सरकार असेल किंवा आपल्या माध्यमातून मराठा नेते समोर घेऊन तर मत कुठेतरी वळवण्याचा आपल्या इकडून प्रयत्न होतोय.
मी केलेल्या कामाचं, मला जी जबाबदारी दिली त्या केलेल्या कामाची वस्तुस्थिती मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मला पण लोक त्या वेगवेगळी लोक ट्रोल करतात आणि का ट्रोल करतात मलाही कळत नाही. मी मराठा समाजाचं काम केलंय, मला संधी कोणी दिली? देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली, शरद पवारांनी दिली का? महामंडळाच्या माध्यमातून नाही दिली. उद्धव ठाकरेंनी दिली का? नाही दिली. परत एकनाथ शिंदेने दिली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली. ज्यांनी चांगलं काम केलं त्याच्याबद्दलचं मत व्यक्त करणं हा काय गुन्हा आहे का? मला तर नाही वाटत. आणि मी तर मी तर स्पष्टपणे सांगतो की मी पण एक कट्टर मराठा आहे, मलाही कळतं. उद्या मलाही वाटलं कुठेतरी दगाफटका झाला तर मी पण काय करायचं मला चांगलं माहिती आहे.